या बालसंस्कार आणि वारकरी प्रशिक्षण केंद्रामध्ये जे एकूणच जी माहिती होती ती आपल्याला आदरणीय हरिभक्तपरायण श्याम महाराज पाटील यांनी दिलेलीच आहे. याच प्रशिक्षण केंद्रामधील या बालसंस्कार शिबिरामधील विद्यार्थिनी सपना आपल्यासोबत आहे. काय तुझा या बालसंस्कार शिबिराविषयीचा अनुभव सांगा मला.
परिचय करून देते. माझे नाव सपना हरिभागरे. मी एकदम दुर्गम भागातले आहे, मंगरुळ गावातले. मी इथे पहिल्यांदा म्हणजे माझे तिसरे हे वर्ष आहे. मी इथे प्रवचन आणि कीर्तन शिकण्यासाठी आले होते आणि मला पहिल्या वर्षी प्रवचन दिलं होतं आणि चांगल्या पद्धतीने मला इथे ज्ञान मिळाले. माझ्या गुरुवर्य हरिभक्तपरायण श्याम महाराज पाटील यांनी मला उत्तम असं माझ्या म्हणजे मी एकदम अज्ञान बालिक होते आणि मला हे ज्ञान माझ्या गुरुवर्याने मला दिले. मला या शिबिरामध्ये खूप काही शिकायला आणि खूप काही संस्कार मिळाले.
धन्यवाद.